सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्टपर्यंत श्रावण महिना असणार आहे. तर याच श्रावण महिन्यात आपण कोणती पारायणे करावीत, काय सेवा कराव्यात, याच संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर श्रावण महिन्यात बघा, श्रावण महिना प्रत्येक महिनाच महत्त्वपूर्ण आहे, पण श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान शिवांच्या उपासनेचा हा संपूर्ण महिना मानला जातो. या महिन्यात सात्विकता अधिक असते, कारण की या महिन्यात श्रावण महिन्यामुळे बऱ्याच ठिकाणी मांसाहार म्हणजे सगळीकडे मांसाहार बंद असतो, धूम्रपान, मद्यपान या गोष्टी होत नाहीत. त्यामुळे महिला वर्ग असो किंवा पुरुष वर्ग असो, जास्तीत जास्त सेवा करत असतो. बघा, आपण आपल्या कुटुंबासाठी किंवा आपल्या स्वतःसाठी सेविंग काहीतरी ठेवत असतो, पैशाचे असेल, त्याच पद्धतीने आपल्या कुटुंबासाठी आपण ही सेवेची सुद्धा सेविंग ठेवायला हवी, जेणेकरून आपल्या कुटुंबातील कुणालाही त्याची गरज पडली तर त्याचा उपयोग व्हावा. यासाठी श्रावण महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहेत. श्रावण महिना म्हटलं की येतं ते शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण. तर ज्यांना संकल्पयुक्त पारायण करायचं आहे त्यांनी या संपूर्ण महिन्यात संकल्पयुक्त सात दिवसांचं, तीन दिवसांचं पारायण करू शकता. तर त्याची इन डिटेल माहिती मी लवकरच घेऊन येईन. शिवलीलामृत पारायण चा अकरावा जो अध्याय आहे, ज्याला रुद्र अध्याय असं म्हटलं जातं, तर त्या अध्यायाचं सुद्धा तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यात पठण करू शकता. शिवलीलामृत पारायणसुद्धा करू शकता किंवा अगदी शिवलीलामृत पारायणाचे दररोज एक एक अध्याय या पद्धतीने चौदा दिवसात, शिवलीलामृत ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत, तर दररोज एक एक या पद्धतीने वाचू शकता. पण मी जर म्हटलं किंवा बऱ्याच ठिकाणी जेव्हा पारायण केलं जातं तेव्हा सात दिवसांचं, म्हणजे जसं आपण गुरुचरित्राचा सप्ताह करतो त्याच पद्धतीने शिवलीलामृत ग्रंथाचं सुद्धा पारायण केलं जातं आणि यालाही थोडेफार नियम आहेत. तर याचा इन डिटेल व्हिडिओ मी पुढे घेऊन येईन. त्याचबरोबर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, तर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे संस्कृत आणि प्राकृत दोन्हीही आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे, शिवलीलामृत ग्रंथाच्या सुद्धा पाठीमागे आहे. तर त्याचंही पठण तुम्हाला दररोज करायचं आहे. शिवस्तुती, कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारे. तर ही जी शिवस्तुती आहे तर याचंसुद्धा तुम्हाला दररोज पठण करायचं आहे. अतिशय सुंदर अशी ही शिवस्तुती आहे. तर काय सेवा करायच्या आहेत हे आपण पाहणार आहोत. आता यातल्या तुम्हाला कोणत्या संकल्पयुक्त करायच्या असतील तर त्या तुम्हाला संकल्पयुक्त करायच्या आहेत. आणि फक्त नित्यसेवा, भगवान शिवांची सेवा म्हणून जर करायचं असेल तर फक्त याचं वाचन करायचं आहे, ज्यामध्ये शिवस्तुती असेल, शिवपंचाक्षरी स्तोत्र असेल किंवा शिवद्वा द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र असेल, तर याचं पठण तुम्ही नित्यसेवेमध्ये करू शकता.
त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र आपल्याला दररोज एक माळ तरी म्हणायचाच आहे. नाडीवर हाताच्या म्हणू शकता किंवा अगदी आपली तुळशीची माळ आहे त्याच्यावरती तुम्ही म्हणू शकता. भगवान शिवांची आरती ही दररोज करायची आहे. शक्य नाही सोमवारी करा आणि कोणतीही सेवा कराल तेव्हा ती प्रदोष काळात करा. आता आपला जो नित्यसेवेचा ग्रंथ आहे त्यामध्ये शिवमहिम स्तोत्र आहे, रुद्राध्याय आहेत, त्याचबरोबर शिव अष्टोत्तर नामावली आहे. तर आपण रुद्र अभिषेक बघा, सगळ्यात शिवांची उच्च कोटीची सेवा म्हटलं तर रुद्र अभिषेक येतो. तर रुद्र अभिषेक आपल्याला करायचा आहे एक्केचाळीस दिवसांचा. लवकरच त्याचाही इन डिटेल व्हिडिओ मी घेऊन येईन की रुद्र अभिषेक कसा करायचा असतो. रुद्र अभिषेक आपल्याला करायचा आहे सगळ्यांना, कारण की रुद्र अभिषेकाचं जे तीर्थ असतं ते अमृतासमान मानलं जातं. घरातील व्याधी आजार सगळं काही नाहीसं होतं. याचं ज्यांनी सेवा केलेली आहे त्यांनी प्रत्येकाने अनुभव घेतलेला आहे. तर महामृत्युंजय कवच आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे, कालभैरवाष्टक आहे आणि बेलपत्र वाहून एकशे आठ नामावली भगवान शिवांच्या तुम्ही म्हणू शकता. शिवपिंडीवर एकशे आठ बेलपत्र व्हायची आणि एकशे आठ नामावलींचं पठण करायचं. जे रुद्राध्याय वाचतात त्यांना या सेवेचा माहिती संपूर्ण आहे, पण ज्यांना फक्त बेलपत्र अर्पण करायचे आहेत त्यांनी असंही करू शकता. शिवकवच स्तोत्र वाचू शकता, शिवमहिम स्तोत्र वाचू शकता, रुद्राध्यायाचं फक्त केवळ पठण करू शकता किंवा भगवान शिवांचा रुद्र गायत्री मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर ज्यांना सप्ताहामध्ये नवनाथ पारायण करायचं आहे, ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांनीही या श्रावण महिन्यात करू शकता. वैभवलक्ष्मीचं व्रत ज्यांना करायचं आहे त्यांनी वैभवलक्ष्मीच्या व्रताला सुरुवात करू शकता. स्वामींचे नऊ गुरुवार, अकरा गुरुवार ज्यांना संकल्पयुक्त करायचे असतील त्यांनी त्या सेवेला सुरुवात करू शकता. बघा, श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. तुम्ही या महिन्यात जास्तीत जास्त जेवढ्या सेवा करू शकता तेवढ्या या महिन्यात आपल्याला सेवा करायच्या आहेत. भगवान शिवांच्या तर सेवा करायच्याच आहेत, ज्यामध्ये रुद्र अभिषेक असेल, शिवलीलामृत पारायण असेल, तर या सेवा आपल्याकडून क घरात झाल्याच पाहिजेत आणि त्या आपल्याला करायच्याच आहेत. पण त्याचसोबत बघा, मन असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र, तर त्याच पद्धतीने तुम्ही एकदा तरी श्रावण महिन्यात गुरुचरित्र पारायण करायला हवं. त्याचबरोबर बघा, आता ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची आहे, सप्ताह वाचन करायचे आहे सप्ताहात, तर त्यांनी कृपया महिलांनी किंवा कुणीही वाचन आता करत असाल महिला, तर तुम्ही तुमचा मासिक धर्म, मासिक तारीख जी प्रत्येकाला आपल्याला माहिती आहे पिरियड्सची, तर ती होऊन गेल्यानंतरच तुम्ही पारायणाला बसा. कारण की शिवलीलामृत पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, अगदी नवनाथ पारायण असेल, कोणतंही पारायण तुम्हाला अर्धवट सोडता येत नाही. ते तुम्हाला सप्ताहात संकल्प केलेला असतो, त्यामुळे ते तुम्हाला पूर्ण करायचं असतं. त्यामुळे महिलांनी शक्यतो आपल्या तारीख जी आहे, डेट्स तुम्हाला माहीत असतात प्रत्येकाला, तर त्या झाल्यानंतरच पारायणाला बसा, जेणेकरून आपल्याकडूनही कोणत्या गोष्टीचा अवमान होणार नाही, आपल्याही पारायणात तेवढी सात्विकता निर्माण होईल. त्यामुळे त्याचबरोबर संपूर्ण महिना आहे ते तुम्हाला काय करायचं आहे तर मांसाहार घरात करायचा नाही, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. कोणतीही सेवा तुम्ही करत असाल तर मांसाहार करायचा नाही.
या साध्या सोप्या अशा नियम आहेत. आता गुरुचरित्राचं पारायण करायचं हे बरेच सेवेकरांना माहिती आहे, पण तरीही शिवलीलामृत पारायण कसं करावं याचा इन डिटेल व्हिडिओ मी घेऊन येईन. रुद्रा रुद्राभिषेक कसा करावा याचा इन डिटेल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. तर तुम्हाला या महिन्यात ज्या काही संकल्पयुक्त सेवा पारायण करायची असतील तर ते तुम्ही करू शकता. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते.